तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नागपूर शहरात ऑपरेशन थंडर मोहिमेअंतर्गत गुन्हे शाखेने अंमली पदार्थ तस्करी विरोधात कारवाई केली आहे. परराज्यातून वाहनाने गांजाची तस्करी करून नागपूरमध्ये विक्रीसाठी आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या चार आरोपींना अटक करण्यात आली असून तब्बल सहा लाख सत्तेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाच ने पार पाडली.
ऑपरेशन थंडर मोहिमेअंतर्गत दिनांक एकतीस एक दोन हजार सव्वीस रोजी पेट्रोलिंग सुरू असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाच ला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की परराज्यातून गांजाची वाहतूक करून नागपूरमध्ये विक्रीसाठी आणली जात आहे. त्यानुसार नागपूर ते भंडारा यावे रोडवरील कापसी बुजुर्ग गावाच्या गेट समोर रोहवर पोलीस ठाणे पारडी हद्दीत सापळा रचण्यात आला. संशयित सिल्वर रंगाची टोयोटा इनोव्हा चारचाकी गाडी थांबवून दोन पंचाच्या समक्ष झडती घेण्यात आली. झडती दरम्यान आरोपींकडून पाच किलो प्रतिबंधित गांजासह एकूण सहा सत्तेचाळीस आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी फैजान फिरोज अन्सारी वय सव्वीस, अहमर अहमद खान वय बत्तीस, मोहम्मद शाहिद वय एकोणतीस, फिरदोस खान वय चाळीस या चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. चौकशीत आरोपींनी सदर गांजा उडीसा राज्यातील काटाबांजी येथील रविभाई नावाच्या इसमाकडून खरेदी केल्याची कबुली दिली असून त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी पारडी पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यांच्या कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागपूर पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे अंमली पदार्थ तस्करांचे नेटवर्क हादरले असून शहरात अंमली पदार्थांविरोधात लढा अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहे. ऑपरेशन थंडर अंतर्गत पुढील काळातही अशाच कारवाया सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
मला एक माहिती मिळाली की भंडारा नागपूर रोडवर एक संशयित इनोव्हा गाडी, त्याच्यामध्ये काही इसम गांजाची तस्करी करत असतानाची माहिती मिळाल्यानुसार आम्ही त्या ठिकाणी रेड कारवाई केली. रेड कारवाई केल्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला काही पाच किलो गांजा, त्यानंतर काही रोख रक्कम, त्याचबरोबर काही मोबाईल हस्तगत केले. त्यांना आम्ही ना एन डी पी एस कायद्याअंतर्गत योग्य ती कारवाई करून त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाणे पारडी या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जे चार आरोपी अटक केले त्यांची नावे आहेत फैजान फिरोज अन्सारी वय सव्वीस वर्षे, राहणार कामठी, जुनी कामठी. त्यानंतर अहमर अहमद खान वय बत्तीस वर्षे, राहणार शुक्रवारी बाजार, नागपूर शहर. त्यानंतर आहे मोहम्मद शा शाहिद वल्द अनवारुल हक वय एकोणतीस वर्षे, राहणार जुनी कामठी. फिरदोस खान वल्द नसीम खान वय चाळीस वर्षे, राहणार जुनी कामठी. अशी चार आरोपींची नावे असून या आरोपींचा अभिलेख तपासला असता त्यांच्याविरुद्ध यापूर्वीसुद्धा एन डी पी एस अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल असून ते रेकॉर्डेड क्रिमिनल आहेत. त्यांच्याकडून आम्ही पाच किलो गांजा, त्यानंतर इनोव्हा गाडी आणि रोख रक्कम, मोबाईल असा एकूण सहा लाख सत्तेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. चारही आरोपींना अटक कारवाई करून अ, पोलीस ठाणे पारडी या या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे.
नागपूर पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे अंमली पदार्थ तस्करांचे नेटवर्क हादरले असून शहरात अंमली पदार्थाविरोधात लढा अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. ऑपरेशन थंडर अंतर्गत पुढील काळातही अशाच कारवाया सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.